सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी करते माझ्या भाषणाला सुरुवात. मी अनुष्का वरपे, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. या महत्त्वाच्या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेल्या माझ्या गुरुजन वर्गांना मी हृदयापासून शतशत आभार मानते. खून कहो किस मतलब का जिसमें उबाल का नाम नहीं, खून कहो किस मतलब का आ सके वो देश के काम नहीं. खून कहो किस मतलब का जिसमें जीवन ना रमानी है, जो पर्वत बनकर रहता है वो खून नहीं वो पानी है, वो खून नहीं वो पानी है. उसी दिन खून की सही सही कीमत पहचानी थी जिस दिन सुभाष ने बर्मा में जाकर मांगी उनसे कुर्बानी थी. बोले, स्वतंत्र के खातिर बलिदान तुम्हें करना होगा, बोले, स्वतंत्र के खातिर बलिदान तुम्हें करना होगा. तुम बहुत जीत चुके हो जग में, लेकिन आगे तुझे मरना होगा, लेकिन आगे तुझे मरना होगा. आजादी के चरणों पर माला तुझे चढ़ाई जाएगी, आजादी के चरणों पर माला तुझे चढ़ाई जाएगी, हो सुनो तुम्हारे शीशों के फूलों से गुंफी जाएगी. आजादी का संग्राम कहानी पैसों पर खेला जाता है, यह शीश कटाने का सौदा नंगे सर झेला जाता है. वो सुभाष बोले, रक्त तुम मुझे देना, बदले में भारत की आजादी तुम मुझसे लेना. हो गई सभा में उथल पुथल ते समाते थे, इंकलाब के नारों को वो सौ तक छाए जाते थे. वो सुभाष बोले, वो आगे आए उसके तन में भारतीय खून बहता हो, वो आगे आए जो खुद को हिंदुस्तानी कहता हो, वो आगे आए जो खून से हस्ताक्षर करता हो. मैं तफन बढ़ाता हूँ, वो आगे आए जो इन सबको हंसकर लेता हो, जो इन सबको हंसकर लेता हो. सारी जनता हुंकार उठी, हम आते हैं, हम आते हैं, अपनी माता के चरणों पर अपना रक्त उगाते हैं और उसी रक्त की शाही में वो अपनी कलम डुबाते हैं और आजादी के परमाले पर खून से हस्ताक्षर करते ही जाते थे, करते ही जाते थे. उस दिन देखा तारों ने हिंदुस्तानियों का विश्वास नया, जब भारत ने लिखा खून से इतिहास नया, जब भारत ने लिखा खून से इतिहास नया. वंदनीय मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, वीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राणी लक्ष्मीबाई यासारख्या महावीरांनी आपल्या देशासाठी प्राण अर्पण केले, आपल्या देशासाठी रक्त सांडले. अशा या महावीरांना मी नमन करते. आपल्या नशिबात आपल्या देशासाठी रक्त सांडण्याची, प्राण अर्पण करण्याची संधी नाही, परंतु आपण आपल्या देशाची सेवा मात्र करू शकतो. खरंच नशीबवान होते ते लोक, ते केवळ जगलेच नाही तर त्यांनी आपल्या देशासाठी प्राणही अर्पण केले. आपल्याला आपल्या देशाची सेवा जर करायची असेल ना, तर आपल्याला आपल्या देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घ्यावा लागेल आणि समजून घ्यावं लागेल की आपली जिम्मेदारी काय आहे, आपली ड्युटी काय आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की हा भारत देश माझा आहे, या भारतातील सर्व लोक माझे आहेत. अवघ्या 16व्या वर्षी समाधी घेणाऱ्या त्या संत ज्ञानेश्वर माऊलींची आळंदी शेजारीच. अवघ्या 42 वर्षाच्या आयुष्यामध्ये जगाला संदेश देणारे जगद्गुरु तुकोबारायांचं देहू बाजूलाच. अवघ्या 22व्या वर्षी हुतात्मे पद पत्करणारे हुतात्मे बाबू गेनू त्यांची सुद्धा तर हीच तर भूमी आहे. एवढंच नाही तर आपल्या सगळ्यांच्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या विचाराने आणि आदर्शाने पावन झालेली हीच तर माती आहे. एवढंच नाही तर त्या तरुणाईनं इथं क्रांती घडवली, त्या तरुणाईनं इथं राजकीय नाही तर सामाजिक क्रांती घडवली. अशा या मातीत जन्माला आलेल्या तरुणाला आणखी कोणाचा आहे आदर्श? पण आजकालचे आदर्श मात्र वेगळेच. तेच तर त्यांच्यासमोर आव्हाने बनून उभे आहेत. मित्रांनो, शिवाजी, संभाजी, नेताजी, तानाजी यासारख्या शूरांनी आणि वीरांनी आपल्या देशासाठी स्वतःचा जीव गमावला आणि आजचे युवक पबजी आणि फ्री फायर साठी स्वतःचा जीव गमावतात. अरे, डोळे असून अंधायासारखं वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारखं बसणाऱ्या आजच्या या युवा पिढीला मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे घराचं कधी थिएटर आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला ना हे कळाले देखील नाही. अहो, ज्या ड्युट्याला समाजातील लोकांसमोर हुका चू करता येत नाही, त्या त्या ड्युट्याला फेसबुक आणि इंस्टाग्राम डाउनलोड करून द्या, बघा कशा दणादण चॅटिंग करता येते. खरं तर मला शिवरायांना सांगायचं वाटतं, राजे, सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, पण आता मात्र टाकल्याशिवाय काही जमतच नाही राजे. राजे, स्वराज्यासाठी नाही, राजे, स्वराज्यासाठी नाही तर त्या बिडी आणि पुडीसाठी आजचा युवक मरायला देखील तयार झाला आहे. असं का रे? मला एवढे टक्के पडले, मला तेवढे टक्के पडले, माझा घेतलेला निर्णय चुकीचा होता, असं होतं, तसं होतं, असे म्हणून आजचे युवक आत्महत्येला देखील तयार झाले आहे. यशस्वी कोण होतं? जो योग्य निर्णय घेतो तो नव्हे, तर घेतलेला निर्णय जो सिद्ध करतो तो खरा तरुण, तो खरा युवक. त्या मेंढराच्या कळपाच्या मागे जाणारे सुद्धा असतात आणि लांडग्याच्या भरमवृत्तीने लचकेतोड करणारे सुद्धा असतात. पण सिंहाच्या निर्भय आणि राजहंसाच्या विवेक बुद्धीने आणि कोल्ह्याच्या चतुराईने पुढे जाणारा युवक आज देशाला हवा आहे. माझ्या बंधू आणि बहिणींनो, आपला भारत देश आता नवीन भारत देश झाला आहे. या भाषा संपूर्ण जगाचे लक्ष आपल्या भारत देशाकडे आहे. पण हा देश शांतप्रिय म्हणून कोणी याच्या वाटेला जाऊ नये, अन्यथा तो घुसायलाही घाबरणार नाही आणि घुसून मारायलाही घाबरणार नाही. बोला भारत माता की, भारत माता की धन्यवाद.
जय. यानंतर.